तो मैं पक्का मानकर जाऊं कांबळे जीत जाएंगे? पक्का? कहां है कांबळे? आइए, इधर आइए, हमारे बगल में आइए। यदि यदि जीत यदि जीत जाएंगे, पक्का मन बना लिया है, एक बार तालियां सब लोग बजा दीजिए तो मैं मान लूं। और मेरे बहनों भाइयों, मैंने जो कहा है सुनील कांबळे के बारे में, सुनील कांबळे का भविष्य उज्जवल है, मान लेना। और ये भारी मतों से आपने यहां की सीटों को जिता दिया। एक बार कभी न कभी जब सुनील कांबळे बुलाएंगे तो मैं फिर से आऊंगा।
क्या बात.
और मैं यदि दोबारा आऊंगा, मैं दोबारा आऊंगा तो अपना अपना स्वागत कराने के लिए नहीं आऊंगा, बल्कि एक बार शीश झुकाकर आप सभी बहनों भाइयों का अभिनंदन करने के लिए आऊंगा, आभार व्यक्त करने के लिए आऊंगा। एक बार जा सभी लोग मोबाइल निकाल के चला लीजिए, सभी लोग सभी लोग निकालिए। वेरी गुड, बहुत अच्छे।
देशाचे संरक्षण मंत्री आदरणीय राजनाथ सिंग साहेब यांच्या सभेमुळे सर्व मतदार आणि कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याचं काम आदरणीय राजनाथ सिंग साहेबांनी केलेलं आहे आणि पुढच्या दोन चार दिवसाच्या याला काम करण्याला राजनाथ सिंगांच्या सभेमुळे मोठी ऊर्जा देऊन गेलेले आहेत आणि मतदारांनाही योग्य ते संदेश आज या ठिकाणी देऊन गेलेले आहेत. गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही पदयात्रा असतील, लोकांचे संपर्क असतील, छोटे छोटे मीटिंग्स असतील, कॉर्नर सभा असतील, या सर्व याच्यात लोकांनी आणि मतदारांनी दिलेला प्रचंड प्रतिसाद या सर्व गोष्टी आणि आम्ही विकासाचा मुद्दा गेले पाच वर्षात जे काम केलं, देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली देशात जे दहा वर्षात देशाच्या विकासाचा विकास जो झाला त्या विकासाचा मुद्दा घेऊन सबका साथ सबका विकास हा मंत्र घेऊन आम्ही काम करतो आणि मतदार शंभर टक्के येणाऱ्या वीस तारखेला किमान पन्नास हजार मतांच्या फरकाने भारतीय जनता पार्टी महायुती म्हणून मी निवडून येईल अशी मला मोठा एकदम प्रचंड आत्मविश्वास आहे की लोकांचा प्रत्येक ठिकाणी जातो तर त्या पदयात्रेत दोन दोन तीन तीन हजार लोकांच्या पदयात्रेत सहभागी झालेले आहेत. पण आजची सभा पाहता तुम्ही पाहिलं असेल की राजनाथ सिंगांच्या सभेमुळे प्रचंड लोकांचा प्रतिसाद होतो आणि येणाऱ्या वीस तारखेला मतदार भारतीय जनता पार्टी महायुतीच्या पाठीशी शंभर टक्के उभे राहणार असा मला आत्मविश्वास आहे. फरक पडेल का नाही हे आता खरं तर ते दरवर्षी दर तीन महिन्यांनी पार्टी बदलणारे आहेत ते आणि त्याच्यामुळे जो ज्या ठिकाणी आपण मतदारसंघात जो तो त्यांचा प्रभाग येतो त्या प्रभागात आम्ही विकासाचे कामं खूप केलेले आहेत, मोठ्या प्रमाणात केलेले आहेत. पाच वर्षात कोविड असो किंवा सगळ्या प्रकारचे कामं केलेले आहेत आणि त्या कामाच्या विश्वासावर आणि भरोशावरच विकासाचा मुद्दा घेऊनच आम्ही लढतो. कोणाचाही फरक पडणार नाही हे आम्ही शंभर टक्के सांगतो की हा कोणी इकडे तिकडे गेलं आणि त्यांची ती परंपरा आहे. आतापर्यंत त्यांच्या जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस पार्ट्यांमध्ये प्रवेश झालेला आहे. आता उद्या परवा अजून कुठल्या तरी पार्टीत प्रवेश करतील.